नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर आपल्याला उद्याच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ हे निकीची चांगली शाळा घेताना दिसणार आहेत. तर ते असं बोलताना दिसणार आहेत, या आठवड्यात मला बिग बॉस मराठी दिसलाच नाही, मला दिसला पुन्हा एकदा निकीचा बिग बॉस. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी निकी या नॉमिनेट झाल्यात आणि तिथूनच सुरुवात झाली निकी यांच्या बिग बॉसला. बिग बॉसचं घर हे माझं घर आहे आणि माझ्या घरात जर तुम्हाला राहायचं असेल तर माझ्या नियमानुसारच राहावं लागेल आणि घरातील कामही करावी लागतील. तुम्ही स्वतःच्या घरातही असंच वागतात का? तुम्ही सतत बोलत होतात ना की मी इथे कामं करायला नाही आली आहे, मग बाकीचे सदस्य काय या घरात तुमची कामं करायला आले आहेत का? जेव्हा तुम्हाला वर्षाताईंनी सांगितलं की जर बाथरूम साफ करायचं नसेल तर तुम्ही बाहेरचं वॉशरूम वापरा, त्यावर तुम्ही काय बोललात की अजून मला अडवायला कोणी पैदा झालं नाही, मी अडवतो तुम्हाला. तुम्हाला जर या घरात कामं करायची नसतील तर या घरात राहण्याचा तुम्हाला काहीच अधिकार नाही आहे. बीबी करन्सीचा टास्क रद्द होण्याला सगळ्यात जास्त कारणीभूत असलेला सदस्य म्हणजे निकी होत्या, ज्यांनी टास्कमध्ये एकही नियम फॉलो केला नाही, त्यांना वाटेल तसं त्या वागत होत्या. तसेच या आठवड्यात आपल्याला अनेकदा निकी बापाविषयी बोलताना दिसून आली. तुझ्या बापाचं राशन आहे का? तुझा बाप आला तरी मी घाबरणार नाही, अशा प्रकारचे वाक्य ती बोलताना दिसून आली. आणि आता म्हणूनच रितेश सरांनी निकीला या सीझनमध्ये कधीही कॅप्टन न होण्याची शिक्षा दिली आहे.